नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील जे संभाव्य उमेदवार आहेत, ज्यांना नगरसेवक व्हायचे, त्यांच्याशी आपण चर्चा करतो. आता मी चर्चा करतोय बापूजी दिनकर कातळे पाटील. बापू, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. बापू दिनकर कातळे पाटील तथा बापू कातळे असं त्यांना लोकपरिचित नाव आहे. ते प्रभाग क्रमांक 16 म्हणजे मामुर्डी, किवळे, विकासनगर, रावेत, गुरुद्वार त्या प्रभागातून इच्छुक आहेत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची, म्हणजे थोडक्यात घड्याळ चिन्ह त्यांनी तयारी केलेली आहे. आपण त्यांच्या संवाद साधू. नेमका तुमच्या प्रभागातला म्हणजे तो एरिया थोडं मला पहिलं शहराविषयी सांगा. तुम्हाला पिंपरी चिंचवड शहरातली राष्ट्रवादी काँग्रेस तिची ताकद हे झाली आहे का, घटली आहे का? तुम्ही मला वाटतं याच्यावरती विधानसभा उपाध्यक्ष, नंतर फादर बॉडीवर पण काम केलेलं आहे संघटनेमध्ये, म्हणून तुम्हाला हा प्रश्न जाणून विचारला की शहरातली राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद घटली आहे का?
बरोबर. तसं तुम्ही चांगलाच प्रश्न विचारला. म्हणजे आम्ही नेहमीच वरच्या नेत्यांना हे सांगत असतो की पहिल्या फळीबरोबर दुसरी फळी पण तयार झालीच पाहिजे. दुसरी फळी तयार झाली तरी पक्षाला जी बळकटी असती ती बळकट बळकट व्हायला जास्त मदत होती.
बरोबर.
की जेणेकरून पुढच्या नेत्याला पण माहीत असतं की आपण गेल्यानंतर माग आपल्या मागं दुसरा सांभाळणार आहे.
सांभाळणार आहे.
मग त्यावेळेस पक्षाची ताकद कमी होत नाही. पण आता एकंदरीत पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड विधानसभा असतील, नाना काटे असतील, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये बाकीची जी टीम असेल, तसंच पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड असेल, ह्या प्रत्येकाच्या बरोबर सेकंड फळीची टीम तयार आहे. त्याच्यामुळं जे आत्ता चित्र दिसतंय पिंपरी चिंचवड शहरामध्ये, म्हणजे आपण जो फुगलेला फुगा दिसतोय तो या सेकंड फळीने फुटू शकतो.
कोणाचा फुगा फुटला? फुगा कोणाचा?
ज्यांचा फुटायचा त्यांचा फुगा फुटू शकतो. म्हणजे ते म्हणतो ना आपण, मोठं घर पोकळ वासा आणि वारा ते आहे ना, त्याप्रमाणे दिसताना दिसतंय. आता आमच्या प्रभागात जवळजवळ बीजेपीकडं 16 फॉर्म आलेत.
16 फॉर्म आले.
16 फॉर्म आलेत असं मला ऐकू माहिती.
नाही, ठीक आहे. हा.
पण त्या 16 मध्ये निवडून येणार किती? महत्वाचं काय, इलेक्शन लढणं सोपं आहे.
इलेक्टिव्ह मेरिट पाहिजे, बरोबर त्याला.
तुमचं जन्मत काय? तसं आज मी प्रत्यक्ष ग्राउंड म्हणून एक कार्यकर्ता म्हणून पक्षात काम केलं.
अच्छा, केव्हापासून काम करता तुम्ही?
मी तसं सर्वात पहिलं आधी केलं असेल त्यावेळेस आमच्या इकडे मनोज खानोलकर नगरसेवक होते, त्यांच्याबरोबर आझमभाईंचं काम केलं मी कार्यकर्ता म्हणून. त्याच्यानंतर मला वाटतं 2008-9चा विषय असेल.
8-9 तर 9ला निवडणूक होती, बरोबर.
त्याच्यानंतर तेव्हापासून मी कार्यकर्ता म्हणून जे काम करतोय ते आजतागायत पक्षातच आहे.
अच्छा.
म्हणजे पक्षातच काम करतोय. त्याच्या माझ्या आधी समजा माझे बंधू असतील, माझे वडील असेल, म्हणजे आमचं एक मंडळ आहे किवळे गावामध्ये, ते मंडळ असेल तर आम्ही याच विचारधारेच्या आणि पक्षाबरोबरच काम केले.
अच्छा, बर बर बर.
म्हणजे आत्ता जे नगरसेवक आहेत त्या भागात सगळ्यांबरोबर आम्ही काम केले.
हां हां.
असं कोण म्हणू शकत नाही की हा गेल्या वेळेस त्याचे काम केले, इकडे केले. आणि ज्या ज्या वेळेस पक्षाने जी भूमिका आम्हाला दिली, महायुती म्हणून करा, घटक पक्ष म्हणून करा, त्यावेळेस आम्ही त्या पद्धतीनेच काम केले.
हम्म, हम्म. त्या त्या पद्धतीने काम केलं. प्रॉपर किवळेगावची लोकसंख्या किती आहे, मतदार किती आहे तिथे?
आता आमदार केलं 4200च्या आसपास होते.
मतदान झालं?
नाही, वोटिंग टोटल तिथे.
वोटिंग होतं. अच्छा, मतदान होतं किती पण तिथे?
मतदान जवळजवळ 2600च्या आसपास झालं.
हम्म, हम्म.
त्याच्यात शंकर भाऊंना 1500च्या आसपास मतदान झालं.
बर.
त्याच्या खालोखाल राहुल कलाटेंना, त्याच्या आधी नाना काटे होते.
हम्म, हम्म.
नाना काटेंना आम्ही 1080 मतदान दिलं होतं त्यावेळेस, आणि अश्विनीताईंना काहीतरी 900 950 मतदान झालं.
अच्छा, बरोबर येत होतं म्हणजे त्यावेळेस.
नाही, त्यांच्यापेक्षा आम्ही बूथला जास्त मतदान दिलं होतं.
बर बर बर. हम्म.
म्हणजे ते बाकी धनशक्ती विरुद्ध असं सगळं चाललं होतं, पण त्यात पण आम्ही त्यांना जास्तीचं लीड दिलं.
असा तो प्रकार होता. हां हां हां.
म्हणजे आम्ही जरी राष्ट्रवादीत काम करत असलो, हे सगळ्यांचा संभ्रम आहे की बीजेपी हा बूथवर संघटनेवर काम करणारा कार्यकर्ता आहे, पण आताचा जो राष्ट्रवादीचा तरुण कार्यकर्ता आहे ना, तो पण याच्यावरच काम करतो.
बर.
शेवटी काय आले, मॅच्युरिटी लागते.
हम्म, हम्म.
आता आम्ही त्या क्षेत्रातनं सगळं बघत बघत आलोय.
अच्छा.
मी आमदारकीला सुनील अण्णांबरोबर काम केलंय, त्यानंतर खासदारकीला आम्ही राष्ट्रवादी म्हणून आप्पा वारणेंचं काम केलं, त्यानंतर शंकर भाऊंचं पक्ष म्हणून आम्हाला त्यावेळेस काम करणं, त्याप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे काम केलं.
हा, पक्षादेश असल्याप्रमाणे तुम्ही काम हम्म, हम्म.
मी त्यांच्या चहाला पण आम्ही नाही म्हणजे त्यांचा चहा घेतलाय ना आम्ही त्यांचं काम केलंय असं पण नाही.
अच्छा,
पक्षाचा जो आदेश तोच प्रामाणिकपणे काम केलं.
त्याप्रमाणे काम केलं. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे स्वाभाविकच आहे, त्यांना पण माहिती आहे की त्या भागामध्ये केवळ्यापासून मांबुर्डीपासून तर रावेतपर्यंत तर जे मतदान झाले याच्या आधी शिवसेना शिंदे गट असतील, बीजेपी असेल, RPI असेल, त्यांच्याकडनं त्यांना मतदान झालं.
हम्म.
पण यावेळेस राष्ट्रवादी म्हणून आम्ही बरोबर होतो, तर त्यांना तो आकड्याचा फरक जाणवला ना.
अच्छा, तिथे वर्चस्व कोणाचं आहे?
विश्व
भाजपचं आहे, राष्ट्रवादीचं आहे, शिवसेनेचं आहे? कारण तिथे शिवसेनेच्या नगरसेविका कोण होत्या? संगीता मोदी होत्या. नंतर आता राष्ट्रवादीचे मला वाटतं मोरेश्वरची दुसरी तिसरी टर्म झालेली आहे. याच्यामध्ये भाजपचा कोण आहे तिथे?
भाजपचे बाळासाहेब ओवळांना आता संगीता मांडवीचे.
संगीता मोंडवे. हा हा हा. आता परिस्थिती काय आहे तिथे? म्हणजे साधारण आपण तुम्ही मतदारसंघ, मतदार किती तिथे?
आता टोटल आता चालूच्या ह्याच्यामध्ये तर 72,000च्या आसपास आहे.
72,000.
हो, त्यात मयत बेत पकडले तर ते कमी होणारच. त्याच्यामध्ये म्हणजे तशी ताकद आहे.
17ला मतदान होतं किती, झालं किती?
17ला मतदान 59,000च्या आसपास होतं आणि टोटल 26,000च्या आसपास मतदान झाले.
बर बर, फक्त 26,000.
26,000 झाले. तर त्यावेळेस पक्ष भरपूर होते, त्याच्यामध्ये डिवाइड बरंच झालं मतदान, उमेदवार भरपूर उभे राहिले होते, काही उभे केले गेले होते, त्याच्या मतदानाचा पाठ झाला सगळा.
हा हा हा. अच्छा, म्हणजे मत विभागणीसाठी काही उभे केले गेले.
उभे केले होते. SCचे उमेदवार ओपन मध्ये होते, अशी पण सिच्युएशन होती.
बर. हम्म, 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 हम्म.
शेवटी काय होतं, प्रत्येकाची एक काम करायची पद्धत असते, ज्याला त्या गोष्टी समजल्या त्या समजल्या, नाही समजल्या तर शेवटी काही गोष्टी थांबवाव्या लागतात, काही गोष्टी चालवाव्या लागतात.
हा हा. हम्म, हम्म. आता हे चार जागा आहेत, अ ब क ड, त्याचं आरक्षण कसं आहे त्याच्यात?
आता एक ओपन पुरुष आहे, SC पुरुष आहे, एक ओपन महिला आणि एक OBC महिला.
अच्छा, म्हणजे पुरुषांसाठी फक्त एकच जागा आहे त्याच्यामध्ये.
एकच जागा आहे.
मग त्याच्यामध्ये स्पर्धक किती आहेत आता?
तर स्पर्धक काही म्हणजे इच्छुक तर भरपूर असतात, शेवटी पक्ष म्हणून पक्ष श्रेष्ठीच निर्णय घेणार आहे.
हम्म, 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 हम्म.
नाही, आतापर्यंत तर आमच्या कानावर अशीच माहिती आहे की आता जे काही जे जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत आमचे ओपन जागेसाठी, मी पर्टिक्युलर कोणाचं नाव नाही घेणार, ती त्या नावाचा आत्ताच सर्वे चालू आहे अशी आमच्यापर्यंत माहिती पक्षाकडून.
हम्म, हम्म. बर, पक्षाकडे.
हे अजून कन्फर्म नाही की बाबा कुणाला नक्की तिकीट आहे.
हा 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 हा.
हे लोक आज संभ्रमात आहे आमच्या भागातली की बाबा आता हे असे समजा भाऊ स्टँडिंग आहेत, मनोज भाऊ पण स्टँडिंग नगरसेवक आहेत, त्यानंतर मी नवीन आलो, नवीन म्हणजे इच्छुक म्हणून मी नवीन आहेत, पण आता पक्षाने जर आमच्या तिघांच्या नावाची विचारणा करत असेल तर तिघांचा सर्वे चालू आहे.
हम्म, हम्म. तुम्ही तुमचा काही सर्वे रिपोर्ट घेतला का तुमचा स्वतःचा म्हणून असा खाजगीत?
सर्वे रिपोर्ट घ्यायची तशी आवश्यकता नाही, आणि घ्यायचंच म्हणलं तर आपण गेल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की ज्यावेळेस आपल्याला लोक कार्यक्रमाला म्हणा, प्रोग्रामला म्हणा, मग घर भेटीला म्हणा, ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेस आपण त्यांच्या मनात बसलेलो असतो, हे तर 100% असतं.
तुमचं हे जे पॉकेट आहे पर गुरुद्वारापासून तर मामुर्डी, केवळे, तुमचा MB camp, Dehu road असे संपूर्ण ही पॉकेट कशी कशी आहेत साधारण? त्याच्यामध्ये मतदार सर्वाधिक कुठे?
सर्वाधिक मतदार विकासनगरमध्ये.
विकासनगरमध्ये?
विकासनगरमध्ये जवळजवळ आपण मांबुर्डीचा एक पार्ट पकडला, केवळ्याचा वेगळा पकडला आणि विकासनगर घेतला तर विकासनगर मांबुर्डीपर्यंत मुख्य चौकपर्यंत, मग आमदारकीपर्यंत 32-33 हजार मतदान होणार, तर थोडंफार वाढलं असेल तर आपण 35 मतदान तिकडं होतं.
अरे बाप. म्हणजे 32-30 हजार मतदान तिथे होतं.
आणि स्थानिक मंडळी, आता आम्ही केवळे गावात काम करतो, बरेच वेळेस स्थानिक आहेत, तर स्थानिक लोक ते आमच्या बरोबरच आहेत आज पण.
बरोबर बरोबर.
हे गाव म्हणून तर बरोबर आहे, आणि बाकीचा विकासनगरचा भाग असेल तर मी आता एवढ्या दिवस तिथे एवढं काम केलंय ना, तर मला आकड्यातच द्यावं लागलं.
गाव म्हणून बरोबर आहे. नाही, काय काय काम काय केलं जरा थोडं?
म्हणजे आधार कार्ड असतील, लोकांची गरजेची गोष्टी, आधार कार्ड असतील त्यांचे, त्या आता मध्ये कोविडमध्ये ते कार्ड लागत होते कंपल्सरी, म्हणजे प्रवास करताना ते कंपल्सरी, ते जवळजवळ 7-8 हजाराच्या आसपास कार्ड वाटलेत.
हो बरोबर.
आरोग्य कॅम्प घेतले, शिबिर घेताना पण आपण बऱ्याचशा गोष्टी बारकाईने करतो.
हम्म, हम्म.
कोणताच कार्यक्रम असं करत नाही की त्याचा प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत फायदा होईल.
पोहोचलं पाहिजे.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल तर मग तो प्रोग्राम तर माझा एवढा सक्सेस झाला ना की लोकांनाही पण विचार केला नव्हता की आपण पर्टिक्युलर विचार करतो की बाबा पब्लिक किती येईल, 10वी 12वीचे विद्यार्थी किती, 100-150 असतील, ते जवळजवळ आमचा 500 प्लस आकडा गेला, 500 प्लस आकडा गेला.
हम्म, हम्म. बरोबर. 500 प्लस.
एवढं होऊन सुद्धा प्रभागातल्या, प्रभागाच्या बाहेरचे तर सोडा, त्यांचं आलंच नाही.
हम्म, हम्म.
आणि ऑन the spot त्या दिवशी पण लोक आले, म्हणजे ज्यांना कळलंच नाही ती काही गोष्टी करतात, मुदत नसल्यावर त्यांना वाटलं की त्या दिवशीच ऑन the spot विचारलं.
अच्छा, मग इतकं हम्म, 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 हम्म.
पण आम्ही जो शेवटपर्यंत जो माणूस आला ना त्याच्यापर्यंत त्याचा सन्मान कसा करता येईल ह्याची आम्ही काळजी घेतली. तर त्यामुळे येणारा प्रत्येक कार्यक्रमामध्ये आजपर्यंत माझ्या प्रभागात तुम्ही कोणाला विचारलं ना की बापू कातळेंनी जे कार्यक्रम केलेत, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा लोकांच्या उपयुक्ततेच्या गोष्टी केल्यात, त्या तुम्हाला आवडल्या का, त्या तुम्हाला पटल्या का, त्याच्यात काही नियोजन फेल झालं का नाही, तर आपण त्या गोष्टी करतो.
बरोबर.
मी म्हणजे मुद्दामून ते कार्यक्रम करतो. मी पैठणी बैठणी करतच नाही कधी.
का बरं? पैठणी तर लोकांना महिलांमध्ये फार लोकप्रिय आहे.
म्हणजे मी माझ्या दृष्टीने सांगतो, प्रत्येकाचा बघायचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि शेवटी काय प्रत्येकाला ते अधिकार म्हणत कार्यक्रम वैयक्तिक आहे.
तर काय ज्याचं त्याचं.
हो, पण त्यात काय होतं की समजा आता काय 1000-500 महिला येतील, शेवटी आजची पैठणी आणि तुम्ही आदेश बाधेकरांची पैठणी बघितली ना तर फरक आहे. मग त्याच महिलेला वरती स्टेजवर घेऊन तिच्याकडनं वेगवेगळे आवाज काढणे असेल, तिच्याकडनं गाणं म्हणून घेणं असेल, तर मग ते आपण ते
पण ते मतामध्ये कन्व्हर्जन होतं का हो त्याचं?
मला तर नाही वाटत.
नाही ना?
नाही, मला तर नाही वाटत.
कारण आजकाल ते सगळे जे जे इच्छुक आहेत तो जो तो उठतो तो पैठणीचा कार्यक्रम घेतो. त्या खऱ्या पैठण्या वाटतात, खोट्या वाटतात, माहित नाही.
शेवटी शेवटी माझं पर्सनल मत असं आहे, शेवटी ज्याचं त्याचं आहे. ज्याला पब्लिकला पण काय आवडतं, काही पब्लिकला पैठणी आवडते, काही पब्लिकला काम आवडतं, काही पब्लिकला डेव्हलपमेंट प्रॉपर आवडते.
बरोबर, खरं खरं. आपला विषय हे राहिला की आपण मतांचं पॉकेट तुम्ही तिकडचं सांगितलं, मला या बाजूचं नाही सांगितलं.
आणि
गुरुद्वारा ते
गुरुद्वाराच आता सोसायटी जवळजवळ आता आमच्या माझ्या माहितीप्रमाणे 280 ते च्या आसपास चंद्रभागा कॉर्नर असेल, SB Patil road असेल, शिंदेवस्ती इस्कॉन मंदिर तो भाग असेल, डीमार्टचा भाग असेल, नाही तर मग गुरुद्वाराचा तो काही पट्टा असेल, तर सगळे टोटल मिळाले तर 350च्या आसपास सोसायटी आहेत, बारीक मोठ्या लहान मोठ्या सोसायटी आहेत.
सोसायटी आहे 350च्या आसपास सोसायटी. बरं, तो मतदार किती असेल?
त्यातल्या काय झालं की 5 वर्ष जुन्या काही आहेत, आता नवीन पोझिशन झालेले आहेत, त्यात पण जुन्या 5 वर्षाच्या पण सोसायटी आज पण असे आहेत तिथं की त्यांचं कम्प्लेशन झालेलं नाही.
हो, नवीन फार झालं बरंच.
बऱ्याचशा गोष्टी अडचणीत. शेवटी काय होतं, आता एवढ्या मोठ्या प्रभागात काम करताना टप्प्याटप्प्याने करावं लागतं.
नाही, खरं.
आणि ह्या गोष्टी आम्ही ऑलरेडी दादांच्या पण कानावर घातल्या की त्यावेळेस आम्ही दादांना असे हे केलं होतं की तुम्ही एक दिवस आम्हाला या भागात द्या की जेणेकरून त्या सोसायटीच्या लोकांना आपण बोलू आणि त्यांचे प्रॉब्लेम ऑन the spot सोडू.
जागेवरती प्रश्न सुटतो.
आता तिथं सोसायटीचे
तो मतदार किती आहे?
तिथं मतदार 18,000 एक हजाराच्या आसपास रावेतला विकुर्लं आहे काय ते बैठे रमाबाई,
18,000 आहे रावेतला. ते मतदान होतं का सोसायटीचं मतदान होतं?
प्रमाण कमी आहे. आता तुम्हाला मी आवर्जून सांगत, ते सोसायटीचा विषय काय, सेलेस्टाईल सिटी म्हणून आहे, तिथं त्या चेअरमन आहेत प्राजक्ता मॅडम म्हणून, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्किलनी तिथं ते बूथ आणले.
हो बरोबर. हां, हो
पण ते उपक्रम चांगला आहे की जेणेकरून मतदान जास्त कसं होईल आणि चांगल्या उमेदवाराला, ची जवळजवळ 1000-1200 फ्लॅटची सोसायटी.
बरोबर. जास्त होईल तसं. किती मोठी सोसायटी आहे ती? अरे वा. हा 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 हा
पण त्यात एक बेनिफिट काय, कमी वेळेत मतदान आणि लोकांपर्यंत. पण त्यातनं एक गोष्ट चांगली काय घडती, सोसायटीचं ज्यावेळेस चांगल्या उमेदवाराला मतदान होतं ना तेव्हा चांगलं काम होतं प्रभागात.
हा, बरोबर बरोबर.
पण त्या मॅडमनी जो उपक्रम केला ना तो खरंच चांगला आहे. म्हणजे जो जो माणूस चांगलं काम करतो ना त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. नाही, प्राजक्ता रुद्रवांचं काम मोठं आहे. त्यांनी फेडरेशन स्थापन करून ते प्रश्न सोडवले.
हम्म.
मला तुमचं हे झालं, <clears throat> त्याच्यामध्ये मला तुम्ही पक्षाचं वर्चस्व जे आपण म्हणतो, ह्या भागात ह्या पक्षाचं, त्या भागात त्या पक्षाचं, ओव्हरऑल संपूर्ण दोन्ही सगळं एकत्र गोळाबेरीज केली, तिथं भाजपचं वर्चस्व आहे का राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे का शिवसेनेचं आहे? तर नगरसेवक कोण होते काय ते सोडून द्या. आत्ताच्या गेल्या 8 वर्ष, 8.5-9 वर्ष होतील आता फेब्रुवारीमध्ये निवडणुका नाही, तुमचा अंदाज काय?
नाही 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 आता तुम्ही जर सांगितलं ना तो तो भाग तसा राष्ट्रवादीचाच आहे. प्रभाग क्रमांक 16 म्हणजे मान्यच केलं पाहिजे कोणी पण असं. आणि मी आता डायरेक्ट तिथनं तरी आत्ता 17 पर्यंत म्हणजे शंकर भाऊंच्या निवडणुकीपर्यंत येतो, तर राहुल दादाला 14,500 मतदान झाले.
निवडणुकीपर्यंत.
म्हणजे हे सरळ सरळ काय बीजेपी विरोधातलं मतदान,
भाजप विरोधात सरळ 14,000.
विरोध 14,000 झालं म्हणजे, कारण या साईडला शिंदे हो, मग त्यात समजा त्यात अजितदादा असतील, शिंदे गट असेल, बीजेपी असेल, सगळे मिळून शंकर भाऊंना समजा वैयक्तिक मानणारा वर्ग असेल, सगळ्यांनी मिळून तिथं मतदान त्यांना 23,000 आहे.
मग तुमच्या ह्या प्रभागामध्ये झालं 14,500. अरे वा, छान. सगळं मिळून ते 23,000 आहे.
फक्त 8, 7.5, 8 हजाराचा फरक आहे.
मग थोडक्यात भाजपचं तिथं वर्चस्व दिसतंय तसं. सोसायटी मतदार हा सगळा भाजपच्या बाजूला झुकलेला आहे.
मी सांगायचं तुम्हाला तेच आहे ना, मी आज दादा त्यांच्या बरोबर आहेत.
हा हा हा
जर दादांचं मतदान त्यातलं काढलं तर तो आकडा ऑटोमॅटिक खाली येतो.
खाली येतो. अच्छा.
पण आज दादा जर वेगळे असतील, वेगळे लढले तिथं, तर 100% मग 8 मधलं आपण निम्म जरी पकडलं ना तरी ते 14.5 मध्येच ऍड होणार आहे.
तर ते मतदान इकडे बाजूला पडेल. कमाल. तुमच्या भागात समस्या काय आहेत तिथल्या?
समस्या काय सांगणार नक्की.
काय काय सांगा ना. मी तर समजतो सगळा डेव्हलप वार्ड आहे, काय समस्या आहे सांगा ना तुम्ही.
बिल्डिंग झाल्यात मोठ्या मोठ्या, पण बिल्डिंगच्या सुविधा नाही. म्हणजे आता तुम्हाला सांगतो की मी आताच मध्ये सरोदे सरांना भेटलो MSCBचे.
हा हा
आता तिथं लाईट फ्लक्च्युएशनचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेज कमी जास्त होतो. तर आमची अशी चर्चा झाली की चिंचवडवरनं जी लाईट त्या भागात भेटती, रावेत असन, मांबुर्डे असन, किवळे असन, त्या भागात जी लाईट भेटती ती लाईट पुरेशी नाही. मग आमच्या भागात काय होतं प्रॉब्लेम, प्रतिनिधी जातात ते खाली काळे सर आहेत, म्हणजे ज्युनियर इंजिनियर, त्यांना निवेदन देणार, त्यांना बडबड करणार, ते ऐकणार नेहमीप्रमाणे.
हो,
पण त्यांना देऊन फायदा नाही ना, काम करणार कोण आहे, वर्ण होणार आहे. महापरिनिशन असेल, महावितरण असेल, ही कामं करणार आहेत. मग त्याच्याकरता मी दादांकडे काय मागणी केली की बाबा लोडाच्या तिथं जागा अवेलेबल आहे की हँड, हो मी आणि ती बातमी केली म्हणण्यापेक्षा मी त्यांना मागणी केली की सुनील अण्णांच्या पण मी कानावर घातलेले की तिथं माझा त्याचा फॉलोअप पण चालू आहे, असं पण नाही की फॉलोअप नाही, की ज्यावेळेस तो चिंचवडचा लोड कमी होईल त्यावेळेस लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
सबस्टेशन करा तिथं.
लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. कारण मी जेव्हा जेव्हा सव्वाशे साहेब असतील, त्यांचे सुपरवायझर टीम असेल नाही तर त्याच्यावरती हो लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम होतो.
तो लाईटचा प्रॉब्लेम मेजर आहे तिथला तसा. अजूनही तुमच्या गावाकडचे लोखंडी पूल असतात ना, तसे पूल अजूनही आहेत तिथे.
सिमेंटचे साईनगर भागात जर फिरले ना तुम्ही, नाही नाही लोक सिमेंटचे आहेत ग्रामपंचायतचे बोल.
नाही, लोखंडी पूल पण आहेत, मी पाहिले तिथे.
तुम्ही साईनगरला जर गेले ना तर सिमेंटचे जे ग्रामपंचायतला बसवलेले तेच खांबे आहेत. आता आम्ही जवळजवळ 1900.
चंद्रभागा कॉर्नरला पाहिलं मी, त्या जुने गावाकडचे ह्याचे लोखंडी पूल असतात ते. अरे म्हटलं कमाल, आपण शहरात आलो की गावाकडे आलो?
नाही नाही, आम्ही त्याच्यावर भरपूर फॉलोअप घेतला, पण प्रॉब्लेम काय आहे की ते लवकर व्हायला पाहिजे नव्हतं.
हा हा.
आत्ताची सिच्युएशन अशी आपण होत नाही.
का होत का नाही?
आता प्रत्येक गोष्टीला शेवटी करून घेणारा माणूस पाहिजे.
हा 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 हा.
शेवटी आज मला काय म्हणायचं, हा रोड जातोय 18 मीटरचा रोड आहे, तर तो 18 मीटरचा रोड अडतोय कुठं? जर एक्स समजा एखादी फॅमिली, समजा मी म्हणतो कातळे फॅमिली, तर कातळे फॅमिलीचा जो माणूस थांबवतोय त्याच्या घरी जातो मी की भाऊ काय अडचण आहे, आपण काय करू शकतो.
हो, परस्पर चर्चेतून ह्या गोष्टी सुटू शकतात.
100% होतं ना. आज प्रभागामध्ये मी एकटाच असा असेल की मी माझ्या जागेतले रोड हँडओव्हर केले.
होय का?
का केले? म्हणजे मी जर रोड हँडओव्हर नाही केले तर मला काय अधिकार नाही ना नगरसेवक.
नाही बरोबर, बोलायचा अधिकारच नाही तुम्हाला.
नगरसेवक उद्या मला व्हायचं नगरसेवक, तर मीच माझे रोड अडवले तर मी कसा नगरसेवक होणार?
हम्म. हम्म.
लोकांना कळतं ना, पब्लिक हुशार असतं.
तुमच्याकडे आरक्षण किती येतो तिथे? कारण सर्वाधिक आरक्षण मला वाटतं तुमच्या प्रभागात आहे.
जवळ किवळे भागामध्ये 57-58 आरक्षण आहेत.
अरे बाप.
रावेत भागामध्ये हँडओव्हर म्हणजे अमेनिटीजचे प्लॉट ते खाली आहेत, पण ते डेव्हलप नाही झालेले. डीमार्टचं ग्राउंड असेल तिथं काय डेव्हलपमेंट झाली? परत तो पण प्रश्न विचारला तुम्ही. इको मेट्रो सिटी गार्डन आहे, डेव्हलप आहे, पूर्ण डेव्हलप आहे.
हो हो,
मला वाटतं तुम्ही विषय घेतला पण होता, पण त्याच्या बाजूला काय
घेतला तो विषय. ती जमीन निवडणूक आयोगाला दिली, तिथं निवडणूक आयोगाची इमारत होणार आहे.
नाही नाही करताना मेट्रो सिटीवाल्यांनी काय केलं, मेट्रो म्हणजे ट्रेनवाले जे वृक्ष.
मेट्रोमध्ये जी रस्त्यात झाडं येतात ती त्याचं पुनर्रोपण तिथं करणार, ती केली पण, ती झाडं वाढली पण, मोठं उद्यान तयार झालं, तलाव तयार झाला, पक्षी यायला लागले. आता म्हणतात तिथं निवडणूक आयोगाची राज्याची मुख्य कार्यालय तिथं बांधायचंय.
नाही नाही, मला पण तेच म्हणायचंय की तुम्ही तो फक्त रावेतमध्येच आहे का निवडणूक आयोगाचं कार्यालय?
काय गमतीशीर प्रकार आहे सगळं तो.
पुणे सिटीत पण आहे ना,
ते कलेक्टरने त्यांना ते जागा दिली.
सिटीत आहे, मुंबईला पण आहे, नवी मुंबईला पण आहे. मग तिथल्या बाजूचं डेव्हलपमेंट केलीच नाही का?
उद्यानाशिवाय काय झालं हो तुमच्याकडे?
म्हणजे नाही.
खेळाचं मैदान आहे, मंडई आहे,
आता तुम्हाला मी त्याच्याकरता सांगतो ना, काहीच नाहीये ना.
सार्वजनिक स्वच्छतागृह आहेत.
आहे असं सांगायला काय
तर तुमचा प्रभाग सगळा डेव्हलप डेव्हलप डेव्हलप, पण हे जे प्राथमिक सुविधा आहेत ज्या नागरिकांना पाहिजे त्याच नाही आहेत तिथे अजिबात.
नाही. आता त्याच्यामध्ये ते डेव्हलप होण्यासाठी लागतात main road. Main road develop नाही. आता आमची
तुमच्याकडे तर अर्बन स्ट्रीट फुटपाथ झाला आहे. तो औंधरावत BRT road पाहिला की दोन्ही बाजूने ते फुटपाथ मध्ये BRT corridor, अरे काय सुंदर दिसतंय ते.
दिसायला सुंदर दिसते, पण ज्या तुम्ही ट्रॅफिकच्या वेळेत आलं ना ते सुंदरपणाचे आशीर्वाद पण भेटतात ना.
हा, म्हणजे वाहतूक कोंडी असते का?
वाहतूक कोंडी असते. एक गाडी जरी चुकीची गाडी सिग्नलमध्ये घुसली ना तर 2 तास ट्रॅफिक निघत नाही अशी. तर त्याच्याकरता मी ते मुद्दामून मी त्या भागामध्ये AI संचलित सिग्नल करणार मी तिथं.
सिग्नल व्यवस्था. नाही नाही, हे फार चांगलं केलंय त्यांनी. जो छोटासा 4, 5, 6 पानाचा अहवाल काढलेला आहे त्याच्यामध्ये चांगलं एक प्रभू श्रीरामाची एक सर्वाधिक उंच मूर्ती ती तिथं स्थापन करणार, उभी करणार आहेत. AI संचालित सिग्नल व्यवस्था करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक विचारांचे वाचनालय, त्यांच्या विचारांचे एक स्वतंत्र वाचनालय.
विचाराची विचारांची
मला वाटतं नगरसेवकांनी वाचनालय हा विषय त्यांच्या याच्यातून ड्रॉप केलेला आहे.
<laughs>
वाचनालय, ग्रंथालय त्यांना गरजच वाटत नाही, ती फक्त पुण्यात असते. पिंपरी चिंचवड शहरात ही सर्वात मोठी गरज आहे. जी वाचनालय महापालिकेची 60-65 होती ती सगळी बंद पडलेली आहे. म्हणजे हे दुर्दैव आहे. हा विचार याच्यामध्ये दिसतो. नाट्य संस्कृती, नाट्य संकुल त्या भागामध्ये कुठेही नाहीये. तर नाट्य रिझर्वेशन आहे ते नाट्य संस्कृती, नाट्य संकुलाचं?
रिझर्वेशन आहेत ना, पण आत्ताचे जे रिझर्वेशन आहे सगळे चुकीच्या पद्धतीने केलेले आहेत.
अच्छा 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 अच्छा.
ठीक आहे, मला काय म्हणायचं, प्रभागाचं विजन म्हणून ती काळाची गरज येते.
गरज आहे, गरज आहे.
आज जर मामुर्डीतल्या मामुर्डीतल्या माणसाला हॉस्पिटलसाठी किवळ्यात यावं लागतं, एक्सप्रेस हवे क्रॉस करून.
सांस्कृतिक भवन पाहिजे तिथं तुम्हाला किवळेला.
तसंच तुम्हाला सांगतो, या बाकीच्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आता जर एखाद्याला प्रोग्राम आमच्या इथं घ्यायचा, शाळा एखादी छोटी, त्यांना प्रोग्राम घ्यायचा, नाट्यगृह नाही, चिंचवडला यावं लागतं.
हो, विकासनगर देहूरोड तो सगळा.
तसं पाहिजे ना.
अच्छा, हां हां.
मला काय म्हणायचं, 1000 सिटिंगचे लोक आहेत.
पण तुमच्याकडे असा एखादा मनोरंजनाचा हॉल वगैरे असं काहीच नाही? ते सगळे आहे ते खाजगी आहेत मला वाटतं, नाही का?
काहीच नाही. मी सांगतो का, आता मध्ये मी विषय घेतला होता, 39 सर्वे नंबर आहे के टाऊनच्या शेजारी.
हा हा हा.
तर तिथं आता गणेशोत्सवाचा आऊत केला होता. तर मी काय म्हणलं, आता प्लॉट मोकळा आहे, मग तुम्ही तो लोकांसाठी वापरायला द्या, तिथं स्विमिंग पूल करा. आमच्या भागामध्ये मोठी सोसायटी सोडली ना, छोट्या सोसायटींसाठी स्विमिंग पूल नाही, ग्रंथालय नाही, विरंगुळा केंद्र नाही. तर या त्यांचे जे 15-16 हजार स्क्वेअर फुटाचा जो प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये हे सगळ्या गोष्टी बसतात. मी त्यांना समजून पण सांगितलं की बाबा स्विमिंग टँकला लागते 8,000 स्क्वेअर फूट जागा, आपली 16 आहे, ग्रंथालयाला लागते समजा 1000-2000 स्क्वेअर फूट, ते झालं. त्याचे विरंगुळा केंद्राला किती लागणार आहे? एखादा गुंठ.
पण तुमच्याकडे ज्येष्ठ नागरिक संघ 4-5 आहेत मला वाटतं, चांगल्यापैकी आहेत, मोठे मोठे.
ते LBT तत्वावर त्यांना गाळा दिली, जागा दिली त्या बिल्डिंगमध्ये, आमच्या इथं महसूलच्या बिल्डिंगमध्ये.
हा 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 हा. बर.
पण तो प्रॉब्लेम असा आहे ना, त्यांना दिली 5व्या मजल्यावर, ज्येष्ठ काय तंदुरुस्त नसतात, आणि जर लिफ्ट बंद पडली ना तर लोकांना तिथून जाणे, वरती गेलेल्या खाली यायचं किती कष्ट करावं लागत असतं.
अरे कमाल आहे. <laughs> असं कुठं असतं का ते? म्हणजे थट्टा केली त्यांची त्यांनी. नाही नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं
ते शेवटी काय होतं, प्रत्येक आता त्या संघामध्ये पण लोक किती विचार करतात या गोष्टीचं. मी त्यांना काय म्हणलं, तुम्ही सगळं करा, कार्यक्रम सगळे एक नंबर असते त्यांचे, आयोजन नियोजन एकदम भारी असतं.
आहे.
पण मी त्यांना नेहमी म्हणतो, तुम्ही कोणत्याही प्रतिनिधी जा, पण तुम्ही तुम्हाला हक्काचं पाठ घ्या, नाही बसायला जागा घ्या. 5व्या मजल्यावर जाऊन काय करणार नाही ना. आता त्यात समजा माझ्याकडे आले, मी काय मदत केली, फुलना फुलाची पाकळी, प्रत्येक जण येत, आता सगळेजण तयारी करतात म्हणजे सगळे मदत करतात संघाला. तर मी काय म्हणलं, सगळ्यांनी मिळून तुम्ही एखाद्या गुंठ्याचा प्लॉट घ्या, नाही तर तुम्ही सगळे माझ्या बरोबर राहा, मी देतो.
तुमच्याकडे जे प्लॉट आता परवडणार नाही, ते फार अगदी आकाशाला भिडले त्याचे.
मी त्यांना रेड रेड झोनमध्ये मी त्यांना काय म्हणलं, रेड झोनमध्ये तुम्ही
हा तुमचा रेड झोन हा एक फार मोठा प्रश्न आहे, त्याच्यावरती कोणी आतापर्यंत काही केलं का?
मला बरं आलं तुम्ही तो विषय, पंकज भाऊंनी तो विषय घेतला, आमच्याकडे रेड झोन आहे, डेव्हलपमेंट होत नाही, वेळेवर काय होत नाही काही गोष्टी, तर तिथं 50% मार्च पर्यंत नंतर करणार आहे.
हा हा
मग किवळे विकासनगरला का नाही केलं पाहिजे?
तुम्ही मागणी केली तशी?
हो, मी निवेदन दिलं ना, पंकज भाऊंनी केल्यावर मी कशाला थांबतो, मी पण लगेच त्याच्या मागच हे.
हा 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 सुदाम तरसांचा चांगला अभ्यास आहे त्याच्यामध्ये,
हो, तात्यांचा पण भरपूर अभ्यास आहे. पण मला काय म्हणायचं आहे की आज तसा आमचा भाग विकासाचे विकास मानणार का तुम्ही?
तो बरोबर. पण एक्सप्रेस वे मुळे तुमच्या भागाला फार मोठं चांगलं फ्युचर आहे, फार भवितव्य चांगलं आहे तुमचं.
हो, आता तुम्हाला सांगतो, मी एक तास झाले समीर लोन चौकातले ट्रॅफिक काढून आले इथे येताना, अशी सिच्युएशन आहे.
तिथं मंगल कार्यालय फार मोठ्या प्रमाणावर आहे ना, त्यांना पार्किंग नाही कुठे.
त्याच्यासाठी पण आम्ही नितीन पटांगरे साहेब, आम्ही मला वाटतं एक 15 दिवसापूर्वी मिटिंग घेतली, कार्यालयाचे सगळे सभासद बोलवले होते, मी पण होतो त्यात. तर मी त्यांना त्या सूचना केल्या की बाबा जिथं कार्यालय, कार्यालयाच्या बाजूला आता मार्केट तयार झाले, तो म्हणलं समप्रमाणात पार्किंग करा, कारण GK society जवळजवळ 1000 1500 दोन, तर थोडासा एक पर्याय होईल.
हा समविषम असं केले तर ते काहीतरी
म्हणलं बाबा लग्नाच्या टाइममध्ये तुम्ही हेवी व्हेकल बंद करा, RMC plant असल्यामुळे हेवी व्हेकल, आता RMCच्या आम्ही अधिकाऱ्यांना सांगून सांगून संपलं. पण ते काय होतं, जाणार, दंड मारणार, 25,000ची पावती बनवणार, कारवाई केली, त्याला परमनंट सोल्युशन.
त्याला परमनंट सोल्युशन नाही काढत.
आता मी माझ्या भागातलं कातळे, हो
तुमच्याकडे नदी पण फार मोठी आहे, नदीच्या बाबतीमध्ये ते नदीमध्ये सगळं देवरोडचं गटार सगळं नदीमध्ये मिसळते.
मुद्दा मग तेच, मग त्याच्याकरता मी त्यात तुम्ही बघितलं का, मी मुद्दा म्हणून त्यात हे लिहिलं बघ, शुद्ध आणि पुरेसे पाणी पुरवठा करणं.
हा
आता तुम्हाला सांगू रावेत
नाही, तो शुद्ध आणि पुरवठा तो तुमचा महापालिकेचा पाणी पुरवठा नदीच्या बाबतीत नदीचं प्रदूषण तर फार वाढतं.
ते सांगतो, आता ते पाणी आम्हाला प्यावं लागतं.
तर देवरोडचं पाणी बंद का नाही करत तुम्ही लोक?
याच्यासाठी
देवरोडचं जे संपूर्ण गटार मैला सगळं ते तिकडे हागंदारी सगळी तुमच्या त्या नदीमध्ये मिसळते खाली रावेंच्या.
ह्या गोष्टीसाठी आपले तहसीलदार साहेब आहेत, देशमुख साहेब, त्यांनी ते त्यांचा तो उपक्रम मध्ये चालू केला, ते गावात जायचं आणि तिथल्या सूचना ऐकायच्या. त्यावेळेस मी मला वाटतं एक वर्ष झालं असेल त्या गोष्टीचं मी त्यांना निवेदन दिले आणि साहेबांना सांगितलं, पण देशमुख साहेब आहेत, जयराज देशमुख साहेब आहेत, त्यांना ते पण गोष्ट सांगितली की हा असा पाण्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा.
हो, जाहिरात
पण त्यांचा प्रॉब्लेम काय होता, पालिका आणि ते त्यांच्यामध्ये त्यांना थोडं काम करायला अडचण होती.
हा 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 अडचण. मला शेवटचा प्रश्न आहे, उमेदवारी मिळणार का, तुम्ही निवडून येणार का आणि कसे
उमेदवारी भेटणार ना नक्कीच. मग निवडून ते पब्लिकच मला म्हणते तू तिकीट घे,
निवडून कसे येणार? अच्छा, फक्त उमेदवारी घ्या.
उमेदवारी घे, तिकीट घ्या म्हणतात.
पण तिथं आता सर्रास नाव घेतलं आता मोरेश्वर सगळ्यात स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, ते सांगतील ते पॅनल सगळं निवडून येईल वगैरे वगैरे.
नाही, आम्ही पण आता भाऊन आम्ही एकत्र काम करतो पक्षामध्ये, म्हणजे आमचे काय असं व्यक्तिशः दोष नाही, आमचे राजकीय असतील.
हा हा बरोबर. हा
आता तर मी तर समजा कातळे भाऊ बोंडवे, मग भाऊ आणि मोरेश्वर भाऊ आणि तुकाराम भाऊ समोरासमोर लढलेतच की, म्हणजे भाऊ म्हणून राजकारणात सगळं चालतं.
हा समोर लढते, बरोबर.
म्हणजे असं भाऊंचं माझं असं काही नाही, कधी त्यांचं काय माझ्याकडे का मातलं फोन करतात, त्यांच्या कोणत्या माणसाला मदत करायची करतात, मी पण करतो, मला काय वाटलं मी करतो.
हम्म.
किवळे त्या प्रभागामध्ये एकमेव बाप्पू कातळेच असा उमेदवार आहे की त्याचं सगळ्यांसंग जमतं.
छान बापू, तुमचा या निवडणुकीला तुम्हाला उमेदवारी मिळू दे, तुम्ही नगरसेवक व्हा, आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.